गुजर वसाहतमधील खंडित प्रश्न कुऱ्हाड्यांच्या प्रयत्नातून मार्गी लागला. गुजर वसाहतमधील सनी तोडकर व आरिफ सय्यद यांच्या घरासमोरील लाईटीचा खांब पडण्याच्या स्थितीत होता. वाऱ्याच्या झोक्याने हलत असायचा. तेथील नागरिकांनी जीव मुठीत घेऊन जगत होते. कधीतरी हा खांब आपल्या घरावर पडण्याची तेथील नागरिकांना भीती वाटायची. बरेच वर्ष तक्रार देऊन व नगरपालिकेला निवेदन देऊन सुद्धा गुजर वसाहत आणि या वार्डातील उमेदवारांनी देखील दखल घेतली नाही. ही उणीव वसाहतीमधील नागरिकांची शिवराज महाविद्यालयाचे सचिव डॉक्टर अनिल कुराडे यांच्या लक्षात आली. त्यांनी तात्काळ नागरिकांच्या जीवावर बेतलेला हा डाम बदलून नव्याने जगण्याची ऊर्जा दिली. डॉक्टर अनिल कुराडे सरांचे व शिवराज परिवाराचे गुजर वसाहतीमधील सर्व नागरिकांकडून आभार मानण्यात आले.
फार वर वर्षापासून प्रलंबित असलेला लोखंडी पोल फार कमकुवत झाला होता. तो कधी केव्हा पडेल काय सांगता येत नव्हता. अनिल सरांनी त्यांच्या ह्याच्यामार्फत, त्यांच्या प्रश्न विचारांनी त्यांनी आम्हाला नवीन बसवून दिला, याबद्दल धन्यवाद.
आज या ठिकाणी आमचे मित्र आसिफ सय्यद व सनी तोडकर यांच्या घरासमोरील इलेक्ट्रिक स्ट्रीट जो पोल आहे तो फार जीर्ण अवस्थेत होता. तो केव्हाही कोसळेल याची शाश्वती नव्हती. जरा जरी का वारा आला असतं तर ते कोणाच्या तरी घरी घरावर पडणार, काही जीवितहानी होणार होती. पण येथील नागरिकांनी कित्येक वेळा तरी या ठिकाणी अर्ज केले की हा पोल बदला, पण ज्यावेळी माझ्यापर्यंत ही बातमी आली त्यावेळी मी सरांच्या कानावर घातली आणि तात्काळ प्रशासनाच्या माध्यमातून हा इलेक्ट्रिक पोल एक दोन दिवसामध्ये बसवून येथील नागरिकांनी आम्हाला दिलासा दिला. असंच किरकोळ जी कामं असतील ते तात्काळ आम्ही करू एवढी मी गॅरंटी देतो. त्यामुळे भविष्य काळामध्ये आम्ही जो उमेदवार देईल त्या उमेदवाराशी पाठीशी जनतेनं राहावं हीच आमची जनतेकडून अपेक्षा राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.